सध्या Nashik शहराच्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने दिवसेंदिवस वाढत्या उन्हामुळे नाशिककर चांगलेच हैराण होत आहेत. यामुळेच Nashik महानगरपालिकेच्या सातपूर जलतरण तलावाकडे आपल्या कुटुंबियांसह बच्चे कंपनीची संख्या वाढताना दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा पारा वाढला आहे. उन्हाच्या काहिलीपासून सुटका मिळावी यासाठी जलतरण तलावावर पोहण्यास दरवर्षी नागरिकांची गर्दी होते. गेल्या काही दिवसांपासून तापमानात मोठी वाढ झाल्याने Nashik महानगरपालिका येथील सातपूर जलतरण तलावावर पोहण्यासाठी नागरिकांची रीघ लागली आहे. बच्चे कंपनींचीही पोहण्यासाठी सायंकाळच्या वेळी झुंबड उडू लागली आहे. या जलतरण तलावावरील सर्व बॅचेस फुल झाल्या असल्याने पालिकेला मिळणाऱ्या महसुलात मोठी वाढ झाली आहे. नवशिक्यांची गर्दी वाढल्याने येथील जलतरण तलाव कमी पडू लागला आहे. सातपूर मनपा या जलतरण तलावावर नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा दर्जेदार असतात. यामुळे या तलावावर पोहण्यास नागरिक प्राधान्य देतात. यंदाही मार्च एप्रिल महिन्यात तापमानाचा भडका उडाल्याने पोहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत होती. एप्रिलमध्येही तापमान टिकून असल्याने या तलावावरील सर्व बॅचेस आता फुल झाले आहेत. या तलावावर पोहण्यासाठी येणाऱ्या नागरिक आणि बच्चे कंपनीची गर्दी वाढल्याने नवशिक्यांना प्रशिक्षकांची ओळख व्हावी यासाठी या तलावावरील प्रशिक्षकांना ड्रेस कोड दिला गेला आहे. मनपा प्रशासनाच्या कारभाराला प्रतिसाद देत या तलावाच्या व्यवस्थापिका तसेच कर्मचाऱ्यांनी सर्व प्रशिक्षकांना ड्रेस कोड उपलब्ध करून दिला आहे. सातपूर जलतरण तलाव येथे रूपचंद काटे हे व्यवस्थापक म्हणून काम बघत आहे. अरुण पवार, शंकर पाटील, क्रांती नेहारकर, सोमनाथ नेहेरे, संगीता शिंदे प्रशिक्षक म्हणून काम करत असताना दिसतात. याबाबत प्रशिक्षक शंकर पाटील यांनी अधिक माहिती दिली.
उन्हाळ्यामध्ये तरण तलावावर महापालिकेच्या सर्व गर्दी वाढलेली आहे आणि बहुतेक शाळांना सुट्टी पण लागलेली आहे. मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम बाकी आहे, तर चांगला प्रतिसाद भेटतोय महापालिकेच्या सर्व तरण तलावाला आणि सुविधा पण चांगल्या पद्धतीने आम्ही द्यायचा प्रयत्न करतो.